RBIचा नवा निर्णय, फाटक्या नोटांपासून पर्यावरणपूरक फर्निचर तयार करणार. या योजनेमुळे कापूस आणि झाडे वाचतील, कचऱ्याचा नाश कमी होईल. श्री मुक्तसर साहिब पंजाब येथे फटाक्यांच्या कारखान्यात स्फोट, 4 ठार आणि 25 जखमी. बचाव कार्य सुरू आहे. जखमींना बठिंडाच्या AIIMS रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुणे हडपसर परिसरात गोळीबार, हवेत फायर करताना मावस भावाला गोळी लागली. जखमी तरुणाला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी प्रकरण उघडकीस आणले. शिवसेना uddhav thackeray गट दक्षिण मुंबई कार्यालयाचा वर्धापन दिन व नूतनीकरण सोहळा 31 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता चिरा बाजार मुंबई येथे होणार आहे. उद्धव व आदित्य ठाकरे उद्घाटन करतील. अमरावती आमनेरमध्ये सासर कुटुंबाच्या छळामुळे विवाहितेने आत्महत्या केली. पोलिसांनी संबंधितांवर गुन्हा नोंदवला आहे. वर्ध्यात वादळी पावसामुळे सेलू तालुक्यातील केळीच्या बागांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. महाराष्ट्र सरकारने 1 जून पासून कागदी फाईल्स बंद करून फक्त ई फाईल्सद्वारे कामकाज बंधनकारक केले आहे. वैभव सूर्यवंशी यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेट झाली. IPL 2025 आणि इंडिया अंडर 19 संघात चमकलेल्या या तरुणाचे साधेपण आणि कष्टाचे कौतुक पंतप्रधानांनी केले. अंजली दमानिया यांची वैष्णवी हगवणे प्रकरणात सासू ननंदेचे मोबाईल जप्त न केल्याचा आरोप केला. तपास त्वरित करण्याची मागणी केली आहे. बीड येथे आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलेल्या अविनाश साबळेच्या कुटुंबियांचा आनंदोत्सव. मांडवा गावात ग्रामस्थांनी आणि प्राध्यापकांनी सन्मान केला.